Jalgaon Jamod शहरातील ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्था संचालक मंडळाच्या सभेत शहरातील निमंत्रित यादीतील नव संचालकपदी निलेश शर्मा यांची एकमताने नियुक्ती करण्यात आली आहे. पतसंस्था संचालक पदाच्या नावाच्या चर्चेअंती निलेश शर्मा हे विशेष निमंत्रक असून संचालक पदासाठी संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून जळगाव जामोद शहर व परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर असणाऱ्या ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाची विशेष सभा सात जानेवारी रोजी पार पडली. या विशेष सभेत पतसंस्थेचे सर्व कार्यकारी संचालक मंडळाचे प्रतिनिधी प्रामुख्याने उपस्थित होते. या विशेष नियुक्तीकरिता याआधीच पंधराशेच्या भाग भांडवल सभासद असताना भाग भांडवलदार सभासदांपैकी काही नावावर चर्चा घेण्यात आली होती. त्यामध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे स्वीय सहाय्यक निलेश ब्रिजमोहन शर्मा यांच्या नावावर एकमत झाल्याने त्यांची विशेष निमंत्रित संचालकपदी नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती संस्थेच्या वतीने देण्यात आली आहे. या प्रसंगी सभेत उपस्थित संस्थेचे अध्यक्ष ओमप्रकाश राठी, सचिव अनुप पुराणिक, सचिन देशमुख तसेच सर्व संचालक व नवनियुक्त संचालकांनी निलेश शर्मा यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.